धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. आनंदी आता सुधाला म्हणत असते की आई प्लीज जरा थांबा. सुधा तिचं काही ऐकून घेत नसते. ती म्हणते की प्लीज मी जे काय म्हणते ते ऐकून तरी घ्या. सार्थकही म्हणतो की आई अगं निदान ते काय म्हणतायत ते तरी ऐकून घे. तेव्हा आनंदी बोलायला सुरुवात करते. ती म्हणते की आई तुम्हाला माझा राग आलाय ना की मी त्या अंशुमनचं लग्न जाऊन मोडलं, हे सगळं नव्हतं करायला पाहिजे असंच तुमचं म्हणणं आहे ना? पण प्लीज माझं ऐकून घ्या, हे मी सगळं का केलं? हे मी सगळं केलं कारण जो मला त्रास झाला आहे तो त्या मुलीला व्हायला नको हवा होता म्हणून. जो त्रास, जो यातना मी त्या माणसाशी लग्न करून भोगल्यात ना, तो त्रास इतर कोणालाही होऊ नये असं मला वाटतंय. तर त्यात माझी काय चूक होती आई? बरं मला एक सांगा की जर त्याच मुलीच्या जागी आपली आकांक्षा असती तर तुम्ही काय केलं असतं? तेव्हा आनंदी म्हणते की त्यावेळेला आपण गप्प बसलो असतो का? आकांक्षाचं नाव काढल्यावरती सुधा म्हणते की आनंदी शांत हो, आणि ती चिडते. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की आई बघा, तुम्हाला साधी कल्पनाही करवत नाही की आपली आकांक्षा जर त्या जागी असती तर काय झालं असतं. आपल्या मुलीच्या बाबतीत आपण असा विचार देखील करू शकत नाही, त्यानेच आपल्याला त्रास होतो. तर ती पण कोणाची तरी मुलगीच होती. तिला जर काही असा त्रास झाला असता आणि तिचं आयुष्य बरबाद झालं असतं तर ते मला बघवलं नसतं. म्हणूनच मी त्या मुलीचं त्या मुलाशी लग्न मोडलं, इतकंच होतं. आणि अंशुमन कसा मुलगा आहे हे मला चांगलंच माहिती आहे, म्हणूनच त्याचा बळी कुठल्याही मुलीला मला होऊ द्यायचं नव्हतं. आणि ती पण चांगल्या घरातली मुलगी होती, तिच्या रहे तिच्यावरही चांगले संस्कार झाले होते, पण तिच्या आयुष्याची राखरांगोळी होत होती हे मला समोर दिसत असताना मी स्वतःहून तो निर्णय घेतला. यात माझं कुठे चुकलं आई? मी स्वतःचा विचार न करता त्या मुलीचा विचार केला आणि तिथे पोचले आणि ते लग्न मोडले. मला वाटत नाही आई याच्यात काहीही मी चुकीचं बोलतेय. आणि जर तुम्हाला यात काही चुकीचं वाटतंय किंवा तुम्हाला माझ्या बोलण्यामुळे वाईट वाटलं असेल तर मला माफ करा. मी तुम्हाला कुठल्याही प्रकारे उलट उत्तर अजिबात देत नाही आहे, पण मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न कर. मला मान्य आहे ती मुलगी आपल्या कुठल्याही नात्यागोत्याची नाही, पण ती कोणाची तरी मुलगी आहे. आणि प्रश्न झालाच तर हा व्हिडिओ व्हायरल होण्याचा मला खरंच माहिती नाही आहे की हा व्हिडिओ कशाप्रकारे व्हायरल झाला आणि कोणी केला ते. आणि जर त्या व्हिडिओवरूनच तुम्हाला मनस्ताप झाला असेल तर मी तुमची हात जोडून माफी मागते. मला खरंच ही गोष्ट माहिती नव्हती. आता हे ऐकल्यानंतर शलाका आणि केदार यांना टेन्शन येऊ लागतं, कारण सार्थकने जर व्हिडिओ व्हायरल कोणी केला हे शोधलं तर दोघंही अगदी उलटे टांगले जाणार असतात, म्हणूनच त्यांना आता टेन्शन येत असतं. आनंदी म्हणते की आई प्लीज मला माफ करा, मी तुम्हाला कोणत्याही प्रकारे उलट उत्तर नाही दिलं, पण तुम्ही प्लीज चुकीचा गैरसमज कोणताही करून घेऊ नका, असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. तेव्हा सार्थक हा सुधाला म्हणतो की आई तूच म्हणतेस ना की प्रत्येक गोष्टीला प्रत्येक घटनेला दोन बाजू असतात, मग तू यांच्याच बाबतीत त्या दोन घटनांचा किंवा दोन बाजूंचा विचार का नाही करत? यांच्याच बाबतीत हे कसं काय चुकलं जातं आई? असं तो तिला जाब विचारतो आणि त्यानंतर तिला काहीही बोलता न आल्याने तो तिथून निघून जातो. आणि तिथे सुधा मात्र एकटीच उभी असते, तिला या गोष्टीवरती काहीच बोलता येत नाही. आनंदी आता रूममध्ये येते आणि ती खूप टेन्शनमध्ये असते. सार्थक आल्याबरोबर ते म्हणते की सर मला माफ करा, ॲक्च्युली मला माहिती आहे मी खरंच खूप बोलले आईंशी, पण मला असं वाटतंय की त्यांना खूप ते वाईट देखील वाटलं असेल. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही, तुम्ही सगळं बरोबर केलं आणि तुम्ही जे काही बोललात ना ते आईला पटलं असणार आहे, पण हो ती तसं काही तुम्हाला बोलून दाखवणार नाही, पण तिला ते पटलंय असं मला वाटतंय. त्यानंतर आनंदी म्हणते की सर हे सगळं खरंच चुकलं आहे ना? तेव्हा सार्थक म्हणतो की तसं तुमचं काही चुकलेलं नाही, पण मात्र एक गोष्ट तुमची चुकली, ती म्हणजे तुम्ही त्या अंशुमनचं लग्न मोडायला एकट्याने जायला नको हवं होतं. ॲटलिस्ट तुम्ही मला कळवलं पाहिजे होतं, आपण दोघं गेलो असतो. तेव्हा आनंदी म्हणते की सर खरंच त्यावेळेला मला काहीही सुचलं नाही आणि माझ्याबरोबर भिंगरी होती म्हणून मला तसं काही एकटं वाटलं नाही, पण तुम्हाला कळवायला हवं होतं मी. त्यावेळेला जेव्हा मला समजलं ना की हे अंशुमनचं लग्न होतं आहे आणि कुठल्या तरी दुसऱ्या मुलीचं आयुष्य बर्बाद होतं आहे, त्यावेळेला मी त्यांच्याकडे धाव घेतली आणि मला तेव्हा तिकडे जाणं माझं कर्तव्य वाटलं. तिकडे जाऊन त्या मुलीचं लग्न वाचवणं मला माझं कर्तव्य वाटलं म्हणून मी तिकडे गेले. सार्थक म्हणतो की ठीक आहे, काहीच हरकत नाही, पण पुढच्या वेळेला लक्षात ठेवा, जर असा काही प्रसंग आलाच तर सगळ्यात पहिले आधी मला सांगत जा, मग आपण दोघं तिथे गेलो असतो ना तर काही प्रॉब्लेम झाला नसता, व्हिडिओ व्हायरल हो अथवा न हो, पण तुम्ही एकट्या गेल्याने मात्र प्रॉब्लेम झाला आहे. आनंदी म्हणते की सर तुम्हाला तर माझं म्हणणं कळलं आहे, पण आईंची समजूत कशी काढू, त्या माझ्यावर नाराज झाल्यात असं वाटतंय मला. तेव्हा सार्थक म्हणतो की एक आयडिया आहे आईची समजूत काढण्यासाठी, आईचा राग घालवण्यासाठी. ती म्हणते की कोणती सर? तेव्हा तो म्हणतो की नारळाच्या वड्या. घरात ना नारळाच्या वड्या सगळ्यांना फार आवडतात आणि आई त्या एकदम मस्त खमंग करते. मग ती म्हणते की ते काय करू मग? सार्थक म्हणतो की एक काम करा, आईकडे जा आणि त्याची रेसिपी मागा. आणि त्यानंतर मग आनंदी तिथून निघून जाते. नंतर अंशुमन आणि त्याचा मित्र दोघंजण दारू पीत बसलेले असतात. अंशुमन म्हणत असतो की त्या आनंदीने माझ्या आयुष्याची वाट लावली, त्या आनंदीमुळे आज माझं लग्न मोडलंय, असं सारखं सारखं तो बोलत असतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणतो की अरे किती वेळा तेच तेच बोलणार आहेस ना तू, जरा काहीतरी वेगळं बोल. तेव्हा मग अंशुमन म्हणतो की वेगळं बोलण्यासारखं काय आहे, त्या आनंदीने आयुष्याची वाट लावली आहे माझ्या, मी तिला असं सोडणार नाही, माझं लग्न होत होतं पण ते तिने मोडलं. तेव्हा मग आता त्याचा मित्र म्हणायला लागतो की भावा जाऊ दे, तू आता सारखं सारखं तेच बोलू नको आणि गम करू नको, जाऊ दे तू पेग मार. तेव्हा अंशुमन म्हणतो की माझ्या आयुष्यामध्ये इतकी मोठी गोष्ट घडली आणि तू गम करू नको असं बोलतोस आणि पेगमार बोलतोस, नको मला. त्यावेळेला तर त्याचा मित्र म्हणतो की अरे आपण खरं तर तुझं तेच दुःख कमी करण्यासाठी इथे भेटलो आहोत ना, शांत हो तू भावा, हे घे पेग घे. तेव्हा मग आता अंशुमन म्हणतो की काही झालं तरीही त्या आनंदीला मी असं सोडणार नाही. तिला काय वाटतंय की तिला सहजासहजी मी सोडून देईन, तर तसं अजिबात होणार नाही. तिने जे काही केलं ना याची शिक्षा तिला मिळणारच आणि माझा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे पूर्ण नाशिकमध्ये माझी इज्जत गेलेली आहे. तेव्हा मग त्याचा मित्र म्हणतो की भावा इज्जत असली काय किंवा नसली काय, आपल्याला काय फरक पडणार आहे, तेव्हा अंशुमन म्हणतो की हो ते तर झालंच, पण शेवटी तिने माझं लग्न मोडलंय ना, त्याचा बदला मी घेऊनच राहणार. त्या दोन्ही राजाराणीचा संसार मी कसा मोडून टाकणार ते बघ. सार्थक आणि आनंदीला मी वेगळं करूनच राहणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि तो दारू प्यायला लागतो आणि आणखी मित्राला पेग तयार करायला सांगतो. तो म्हणतो की आनंदी आता माझ्या नजरेतून सुटत नाही. त्याच वेळेला इथे आनंदी येते, सुधाला म्हणते की सार्थक सरांना नारळाच्या वड्या खाण्याची इच्छा झालेली आहे. त्याच वेळेला मग आता ती म्हणते की सार्थकला आज काय आहे स्पेशल जे गोडधोड खावंसं वाटतंय? तेव्हा ती म्हणते की मला माहिती नाही, पण मला सांगत होते की आई खूपच छान नारळाची वडी बनवते, म्हणून तू त्यांच्याकडूनच शिकून घे. तेव्हा मग सुधा म्हणते की मी मगाशी तुला इतकं काही बोलले तरीही तुला माझ्याकडूनच शिकून घ्यायचं आहे का? आनंदी म्हणते की हो आई, तुम्ही प्लीज मला सांगा ना कसं बनवतात ते, मी अगदी तसं बनवण्याचा प्रयत्न तरी करेन. तेव्हा सुधा म्हणते की नाही, मला तर काही सांगायचं नाही, दोन तीन दिवसांनी वगैरे मी बनेन बघेन बनवायचं. तेव्हा मग अरविंद म्हणतो की अगं सुधा असं काय करतेस, तुलाही तुझ्या सासूने खूप छान स्वयंपाकातल्या टिप्स सांगितल्यात ना, तसंच तू आनंदीलाही सांग. आणि तुला माहिती आहे का आनंदी, सुधा म्हणजे ना सुगरण आहे सुगरण, गोडाचे पदार्थ तर ती इतके मस्त करते, तिच्या हाताला एक वेगळीच चव आहे जी कोणाच्याच हाताला नाही. म्हणूनच सुधा मला असं वाटतंय की तूही आनंदीला काही टिप्स द्यावास आणि तिला रेसिपी सांगावी, मग तीही तसंच करण्याचा प्रयत्न करेल ना. तेव्हा मग आनंदी म्हणते की हो आई, प्लीज सांगा ना मला. तेव्हा सुधा सांगायला लागते की एक नारळ घ्यायचा, तो खोवायचा आणि त्यानंतर वेलची पावडर घालून घ्यायची आणि एका वाटीमध्ये दूध घेऊन त्याच्यात केसर वगैरे भिजत घालायचं आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण खमंग भाजून घ्यायचं आणि भाजल्यानंतर एका थाळीवरती तूप घालून ते थापून घ्यायचं आणि त्याच्या वड्या करायच्या. म्हणतो की आता आनंदी तुझी उजळणी आहे, तू मला सांग ही रेसिपी कशी करशील ते. तेव्हा मग आता आनंदी तीच पुन्हा रेसिपी डिटेलमध्ये व्यवस्थित सांगते आणि त्याच वेळेला अरविंद म्हणतात की वा आनंदी वा, आता खरी तू सुधाची शून शोभतेस. असं म्हटल्यानंतर आनंदी गप्प होते आणि त्यानंतर तिथून सुधाला आनंदी म्हणते की आई मी आलेच, मी आता नारळाच्या वड्या करते असं म्हणून ती तिथून आता निघून जाते. आणि ही सगळी गोष्ट तिथून उभी राहून शलाकाने ऐकलेली असते. शलाका म्हणते की अच्छा असं काम चालू आहे तर सासू सुनांचं, पण बघ मी आता काय करते ते. नंतर ती येऊन वृंदाला फोन लावते आणि म्हणते की आई इथे वेगळंच चाललंय. तेव्हा वृंदा म्हणते की झालं का, त्या सासू सुनांमध्ये भांडणं झाली असतील बरोबर ना, आणि त्या आनंदीला तर आता ती घराबाहेर काढायलाही बघत असेल. त्यानंतर ती म्हणते की अगं कसली काय, दोघं सासू सुना मिळून खोबऱ्याच्या वड्या करतायत. तेव्हा वृंदा म्हणते की सासू सुनांमध्ये समेट झाला की काय, सगळं नीट झालं की काय. तेव्हा शलाका म्हणते की अगं आई काय सांगू काय तुला, त्या सार्थकला म्हणे खोबऱ्याच्या वड्या खायच्या होत्या म्हणून त्याने सांगितलं आणि सुधा काकूने तिला रेसिपी सांगितली. त्यानंतर वृंदा म्हणते की एक काम कर, तू त्या खोबऱ्याच्या वड्या काही व्यवस्थित होऊ द्यायच्या नाहीत, मी तुला सांगते की ती रेसिपी खराब करण्यासाठी म्हणून काय करायचं ते. त्यानंतर वृंदा तिला म्हणते की चालेल, तू मी जे जे सांगते ना ते ते तसं तसं कर. आणि ती सगळ्या गोष्टी सांगते आणि आनंदीच्या खोबऱ्याच्या वड्या खराब करण्यासाठी प्रयत्न करू लागते.
त्यानंतर आनंदी किचनमध्ये खोबऱ्याच्या वड्या करण्यासाठी नारळ खोवत असते. तितक्यात सार्थक येतो आणि म्हणतो की अरे तुम्ही आईकडून रेसिपी शिकून तयारी देखील केलीत. तेव्हा आनंदी म्हणते की हो, ते सगळं करायला मी सुरुवात देखील केलेली आहे. त्यानंतर सार्थक आता वेलची सोलू लागतो. आनंदी म्हणते का करताय तुम्ही सर? तेव्हा तो म्हणतो की हे काय वेलची सोलू लागतोय. तेव्हा आनंदी म्हणते की मी तुम्हाला काय करताय नाही विचारलं, का करताय विचारलं. तेव्हा तो म्हणतो की मग काय झालं, थोडीशी मदत केली तर कुठे बिघडलं, आपलं काम तेवढंच पटपट होईल ना. तेव्हा आनंदी म्हणते की तसं नाही सर, तुम्ही हे सगळं राहू द्यात, सगळं मी करते, तुम्ही काहीही करण्याची गरज नाही. तेव्हा सार्थक आता आनंदीकडे बघून हसतो आणि म्हणतो की बाबा राहिलं, मी ठेवतो हे सगळं असंच. त्यानंतर मग आता सार्थक हा आनंदीचा केस तिच्या डोळ्यावर येत असतो म्हणून बाजूला करतो. त्याच वेळेला तिचा केस बाजूला केल्यानंतर सार्थककडे आनंदी आता बघतच राहते. तेव्हा आनंदी तिचं काम करता करता मध्येच लक्ष कामाकडे जातं, मात्र सार्थक काही तिच्यावरून नजर हटवत नसतो. आनंदीला तो म्हणतो की आनंदी मला जरा असं म्हणून तो तिच्याकडे बघत असतो. तेव्हा आनंदी म्हणते की सर काय चाललंय तुमचं, तुम्ही का बघताय? तेव्हा सार्थक म्हणतो की अहो मला बघावंसं वाटतंय, तेवढं पण मी करू नये का? तेव्हा आनंदी ओके असं म्हणते. तितक्यातच सार्थकचं ते सगळं चालू असतं. आनंदीचं बोट त्या खिसणीवर खिसलं जातं आणि सार्थक पटकन तिचं बोट घेतो आणि तो तोंडात घालतो आणि त्यातलं येणारं रक्त तो थांबवतो. त्यानंतर आनंदी त्याच्याकडे बघतच राहिलेली असते. सार्थक तिला म्हणतो की हे काय बघा किती लागलंय ते, थांबा मी हळदीचा डबा काढतो. आणि त्यानंतर तो मसाल्याचा डबा घेतो आणि तिच्या त्या लागलेल्या बोटावरती आता तो हळद लावतो. आणि हळद लावल्यानंतर आनंदी म्हणते की सर ठीक होईल ते, त्यात काय एवढं आहे, थोडंसंच तर लागलं आहे. सार्थक म्हणतो की हो मला माहिती आहे, पण आता तुम्ही काही करू नका, थांबा या नारळाच्या वड्या आहेत ना ते कसं करायचं ते मी बघतो, द्या मी नारळ खोवतो. आणि त्यानंतर आनंदी त्याला काहीच बोलत नाही. तितक्यातच सार्थकला सुद्धा बघते आणि म्हणते की हे काय आनंदी, याने नारळ खोवल्यानंतर तू वड्या करणार आहेस? सार्थक म्हणतो की अगं नाही आई, तूच तर म्हणतेस ना की मुलालाही सगळं यायला हवं म्हणून मी करतोय, बाकी काय नाही. आनंदीला तो म्हणतो की चला लवकर लवकर करा, आई करते तशाच व्हायला पाहिजेत. नंतर सार्थक हा तिला मदत करण्यापासून बाजूला होतो. अंशुमन हा चालत चालत आनंदीच्याच नावाचा जप करत पुढे निघालेला असतो. त्याच वेळेला त्याचा मित्र म्हणतो की ते बघ प्रेमी लवबर्ड कसं करतायत ते बघ. आणि त्यानंतर मग आता तिथे आकांक्षा आणि प्रथमेश दोघं जण असतात. त्याच वेळेला इथे अंशुमनच्या लक्षात येतं की ही तर सार्थकची बहीण आहे आकांक्षा. आणि तो त्याच्या मित्राला गप्प करतो आणि त्यानंतर मोबाईल काढतो आणि आकांक्षाचे फोटो त्या मुलाबरोबरचे क्लिक करतो. त्याचा मित्र विचारतो की अरे ही कोण आहे? तेव्हा अंशुमन सांगतो की अरे ही सोन्याचे अंडे देणारी कोंबडी आहे आणि हिचे फोटो मला मिळालेत, आता मजा येणार खरी, आता मी आनंदीला बरोबर करतो. त्यानंतर इथे अर्णव येतो आणि शलाकाला म्हणतो की प्लीज मामा माझ्याबरोबर खेळ ना तू. तेव्हा ती म्हणते की प्लीज आता नको, मी माझं काम करते, तू प्लीज जा. त्याच वेळेला त्याला आता लगेच पुढे सार्थक म्हणतो की एक काम करूया हिरो, चल आपण दोघं खेळूया. तेव्हा तो म्हणतो की नाही, मला मामाबरोबरच खेळायचंय. शलाका आता वैतागतच म्हणते.
चालेल, चल खेळूया आपण. आणि आनंदी त्याच्याकडे बघतच राहते. पुढच्या भागामध्ये आता आनंदीला सार्थक म्हणतो की अहो, नारळाच्या वड्या झाल्या असतील तर आईला टेस्ट करायला द्या ना, कशा झाल्या आहेत त्या. तेव्हा सुधा म्हणते की नको, मला नको आहे काही, असं म्हणून ती आता आनंदीचा हिरमोड करते आणि शलाका ही आनंदीकडे बघतच राहते. तिला तर मजाच आलेली असते की सुधाने नारळाच्या वड्या खायला नकार दिलेला असतो. त्यानंतर मग आता आनंदीला वाईट वाटलेलं असतं. सार्थक तिला रूममध्ये म्हणतो की काहीही काळजी करू नका, आईला नारळाच्या वड्या आत्ता खाव्याश नाही वाटल्यात, पण ती नक्कीच तुमच्या नारळाच्या वड्या टेस्ट करणार, त्याशिवाय ती काही राहणार नाही. आता सुधा रात्रीच उठून किचनमध्ये जाते आणि ती नारळाची वडी खाते आणि म्हणते की वेलची ना थोडीशी कमी झालेली आहे. त्याच वेळेला सार्थक येतो आणि म्हणतो की आई अगदी बरोबर, आणि नारळाची वडी ही सुधाच्या हातून खाली पडते. अशा प्रकारे आता सुधाची ही चोरी पकडली गेलेली असते. असंच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.